जे लोक मंदिरात जातात प्रार्थना करतात ज्यांच्या गळ्यामध्ये क्रॉस आहे पडतर्फ करण्यात यावं आणि त्याचे बगलबच्चे त्यांनी रोजाने ठेवले गोपीच्या त्या जर्... वाक्यात दम असेल त्यांनी ज्या कोर्टाचा हवाला दिला ज्या न्यायालयाचा हवाला त्याने दिला मी त्याला सांगतो दोन हजार एकवीस पी मुन्नीश्वरी वर्सेस तमिळनाडू राज्य ही पेशानी डॉक्टर तिचा पती आणि लेकर चर्चला जातात तिने एस सी कॅटेगरी मधून डॉक्टर की ही नोकरी हासिल केली मिळवली कोणीतरी असे भांपे आले अधिकाऱ्यांच्या वतीने आले राज्यकर्त्याच्या वतीने आले आणि तिच्याकडे हेरगिरीने गेले तिच्या ऑफिसमध्ये पोहोचले तर तिच्या ऑफिस मध्ये श्लोगन होत तिच्या दर्शनीय भिंतीवरती क्रॉस होता आणि म्हणून तिच्यावरती याचिका दाखल करण्यात आली तिची याचिका दाखल तिच्यावर याचिका दाखल करण्यात आली कलेक्टर प्रांत तहसील स्थानिक तलाठी हे सर्वजण एका मताने तिच्या विरोधात होते परंतु तामिळनाडू राज्य त्या ठिकाणच्या न्यायाधीशांनी असा निकाल दिला घरात क्रॉस घरात क्रॉस आणि कुणी जर भक्तिभावाने जातो तर त्याचं धर्मांतरण होत नाही त्यांनी पत्रवाळ्या आणल्या मी पण आणल्या तुमच्यापेक्षा आरपीआयच्या नीट कार्यकर्त्यांनी का तुमच्यापेक्षा इतकं घाम तोंड आहे माझं फक्त पाळे कि म्हणून वचन आहे आणि पाच पन्नास लाखाचं बक्षीस कशासाठी मी नाही शिकलो तो ख्रिस्त मी पंचवीस वर्षापूर्व पूर्वी पुरुण, माणसच मारले मी सुपाऱ्याच घेतल्या मी तोच नालायक होतो ज्याने मला आज लायकीत आणलं ते येशूचे आभार हातपाय तोडायची मोडायची भाषा सोडून दे तुझा आख अंग आहे ना तेव्हा माझी मांडी आणि तू लय बोलतो तू इतका बोलतो ना तुझी उंची पण नाही गांजा पिल्यासारखं तोंड वाकड करून त्याच्या तोंडावर पाळकाला मारण्याची भाषा एवढी सोपी वाटते का अरे आमच्या केसाला धक्का तर देवाच्या बुगुडाला धक्का <laughs> पंचवीस वर्ष झाले अजून आमच्या कॉलर पर्यंत आला नाही कोणाची आई जणली ज्याने हात टाकावा आणि हा सोडून याच्यानंतर जर टिल्या बिल्या चकना हेकना नंतर डोळ्याचा उघडा पागडा जर कोणी पाळकांच्या विरोधात बोलला मी जबाबदारीनं प्रशासनाच्या समोर सांगतो कारण तुम्ही स्वतः पहिली एफ आय आर त्यांच्यावर दाखल करायला पाहिजे कारण कायद्याचा भंग पहिले ते करतात आणि तुम्ही साक्षीदार असता तुमच्या समोर बोलल्याच्या नंतर आमच्या फिर्यादीची गरज नाहीये अरे खिस्ती समाज कधी आलाच नाही पोलीस स्टेशन कर हे एक दांडा तर आमच्या पायट लगेच पळून जातील माहितीये का तुम्हाला कितीतरी घाबरतात ते नको म्हणतात तिकडे त्यांचं असं मत आहे मी अहिंसेचा मार्ग स्वीकारला हे आताच्या हिसर कस काय झाले पण ह्यांना काय माहितीये सातशे किलोच सात मिनिटात हो हेच आहे ते का फुळे लय भाषण झालेत म्हणून कमी बोलतोय आणि परत जर दुसऱ्या मोर्चा जर असा गोंधळ झाला तर याद राखा कुणी असा तुम्ही गडबड करायची नाही आपण यांच्याकडे गोंधळ दाखवायला नाही हलो ज्यांनी आमच्यामध्ये गोंधळ मांडलाय ना त्यांचा जागरण गोंधळ करायला हव पहिली गोष्ट घाबरायचं नाही जेवढे पण नोकरीवर आहेत त्यांनी अधिकाराने यायचं चर्च मध्ये बसायचं प्रार्थना करायची क्रॉस गार्डात घालायचंय गार। घाल आज शोमवेल साळवे पडळकर वरती हायकोर्टामध्ये याचिका दाखल करत आहे जेव्हा ख्रिस्ती धर्मगुरुला ख्रिस्ती समाजाला कुणी वेटीस धरील त्याचा बाप मी बनल्याशिवाय राहणार आणि जबाबदारीने बोलतो मी आज मी शांत बसलेलो होतो गेली पंचवीस वर्ष मला हे बोलायचंच नव्हतं माझ्याकडे पावसर पावसर गांजा पिणारे पोरं आज बायबल स्कूल मध्ये ह्या वर्षी ग्रॅज्युएशनला इंग्लिश मिडियम ज्या पोरांना बाप नाहीत अशा अठरा पोरं मी सांभाळतोय

आमच्या मुर्मुताई जातात शोकसभेत सहभागी होतात त्यांना विचारावर त्यांचं धर्मांतरण झालं का धर्मांतरण काय आहे इथं जीवनांतरण आहे तुम्ही पक्षांतरण करता बिनराजासारखे तुम्हाला लाजा वाटत नाही तुम्ही ज्या पक्षात असता तेव्हा आम्ही तुम्हाला मत देतो आणि आमच्या मतावरती दुसऱ्या पक्षात जाता अरे तुमचे पक्ष ना जागेवर नष्ट होतील कारण परमेश्वर देव आमच्या पक्षाचा आणि जो आमच्या सोबत ना आम्ही त्याच्या सोबत जो आमच्या जर खानदानी ख्रिस्ती असले बेराडने <laughs> पाकितावर विकले जाणार नाही खानदानी जर ख्रिस्ती असाल ना त्याची मॅजॉरिटी कमी असेल पण मी जाईल तर त्याच्याच बाजूने जाईल जो आमच्यासाठी आम्ही त्याच्यासाठी बारा शिष्यांनी एकशे वीस देशामध्ये स्वार्थ नेली जगाचे होऊन कापालक करणार देवा चलोक त्यांना म्हटलंय सोनईचा किस्सा पालक राहतो नगरला घटना घडते सोनईला पोस्टो गुन्ह्यामध्ये सात महिने दोन पाळक एका पाळकाचा गावाशी संबंध नाही चर्चशी संबंध नाही एक कोणीतरी उपसुंबी आणायची तिला उभं करायचं तिला सांगायचं तिला सुपारी द्यायची सुपारी घेऊन कार्यक्रम जर खरंच तुम्ही खानदानी असाल ना फक्त एक धर्मांतराची केस सिद्ध करून दाखवा मी बायबल सोडून जाईल आणि जर धर्मांतरण कोणी करत असेल ना त्याला ख्रिस्ती लोक जमिनीत गाडतील काय म्हणता शिंदे साहेब शंभर टक्के या पार दाखल झाल्याशिवाय जाणार नाही आपण इथून त्याला काय वाटलं हा फक्त मोर्चा आहे का अरे पूर्वी आम्ही निवदासाठी सकाळपासून बसायचो संध्याकाळ आता येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये मिळणारी भाकर जर आमची कुठे हिसकावून घेणार असेल तर मग याला सोडू का चेहरा नाही असं कोण म्हणत कोण म्हणतं तुम्हाला काय वाटतं मुलगी आहेत पानसट आहेत मित्र यांना क्षमा करायची पण कोणती आहे का सामर्थ्ययुक्त क्षमा कोणती कोणती क्षमा करणार पण कोणती बोला सामर्थ्युक्त क्षमा येशु सूर्याने प्रकाश देणं बंद केलं चंद्र रक्त झाला भूमी कापली खडक हादरले आणि येशू म्हणतो हे hey, पिता यांना कर कारण हे काय करतात समजत नाही कारण येशूला माहितीये क्षणात हे सगळं नष्ट होती यांना अशी क्षमा नाही करायची तुम्ही कोणत्या कृषी ने मारतील आपल्याला मारून टाके मातून येशुकडं प्रार्थनेची गरज नाही यू डू ऑर्डिनरी गॉड विल डू एक्स्ट्रा ऑर्डिनरी तुला जे शक्य आहे ते तू कर जे तुला शक्य नाही तो देव करेल याचे आमदारकी घालवायला येशूची ये ये काय गरज आहे याची आमदारकी घालवायला येशूची काय गरज आहे आमच्या हात कुठं गुंतलेत का i'm in it with you